बघा, अनुजला सापाची शेपटी पकडायची आणि हा साप आहे, शेपटीपर्यंत पोचू द्यायचं नाही सापाच्या तोंडाने त्याला, कळलं का? Ready steady go. ए ए, जास्त लांब नाही जायचं. तुला सापाची शेपूट पकडायची आहे, हा पकडणार ना? आणि सापाचं डोकं, तुला शेपटी वाचवायची आहे, शेपटीला पण स्वतःला सेफ करायचंय. चला रेडी स्टेडी गो. इथल्या इथेच, इथल्या इथेच, इथल्या इथेच, इथल्या इथेच. अरे तू शेपटीकडे जा ना आयुष, शेपटीकडे जा ना आयुष तू. आउट. सापाची शेपटी आहे, हे तोंड आहे, आता मी शेपटी पकडणार आहे. हा सरक रे तू साईडला, तुम्हाला पकडायचं नाही, फक्त मला सापापर्यंत नाही जाऊ द्यायचं. हे बघा असं खेळायचं. गो. जा पटकन तिकडे, शेपटीकडे जा ना, कशाला घाबरतो? अरे गंगाराम जा ना तिकडून. अनिश तू धरायचं नाही त्याला, फक्त रोखायचं. आउट कर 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 कर, आउट कर, आउट कर. <laughs> आउट. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा, पडले. स्टेडी गो. एवढं लांब कुठं? अय एवढं लांब कुठं? जा तिकडे. गो. ओ ओ ओ ओ ओ.